राकेशपासून अर्णव वाचू शकेल का अंजली आणि ईश्वरीला? अंजलीसमोर येईल का राकेशचं सत्य? ईश्वरी आणि अर्णव यांची वाढेल का जवळीक? tu hi re maza mitwa ही मालिका खूप कमी वेळातच प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. या मालिकेतील अभिनय आणि पात्र नेहमीच प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. तर या मालिकेतील ईश्वरी आणि अर्णव यांची जोडी देखील प्रेक्षकांना फार आवडते. यातच मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये अर्णवसमोर राकेशचं सत्य आलं आहे. तर दुसरीकडे ईश्वरीला पहाटे स्वप्न पडल्यामुळे ती थोडी अस्वस्थ झाली आहे. तर राकेशने अर्णवला माझ्यापासून अंजली आणि ईश्वरी या दोघींना वाचून दाखव. तर अर्णव ईश्वरी आणि अंजलीची कशी करणार राकेशपासून सुटका हे बघण्यासाठी tu hi re maza mitwa ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.